नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, शंभरपेक्षा जास्त बैलगाडी घेऊन आपले शेतकरी बांधव पिंपरी पेंढार, तालुका जुन्नर ते खंडोबा देवस्थान जेजुरीला बैलगाडीने जात आहेत. एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीसला शेतकरी बांधवांनी बैलगाडीचं प्रस्थान केलं होतं. एकशे बावन्न वर्षाची चालत आलेली ही अखंड परंपरा आजसुद्धा आपले शेतकरी बांधव जपत आहेत. जुन्नर म्हटलं की संपूर्ण इतिहास सुरू होतो, त्यामुळे अशा सुंदर परंपरा आपल्याला जुन्नरमध्येच बघायला मिळतात. तसं बघायला गेलं तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बैलगाडीच्या परंपरा आपल्याला बघायला मिळतात. सांगली जिल्ह्यातून खूप सारे शेतकरी बांधव बैलगाडीने चिंचणी मायक्काच्या यात्रेला जात असतात. तसेच मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील शेतकरी बांधव हे वीर यात्रेला बैलगाडीने जात असतात. अशा खूप साऱ्या यात्रा आहेत की त्या यात्रांना शेतकरी बांधव बैलगाडीने आजसुद्धा जातात. आजसुद्धा शेतकरी बांधवांनी ही परंपरा जपली आहे. अशा धावपळीच्या जगात सुंदर परंपरा आपल्या शेतकरी बांधवांनी जपली आहेत आणि यातून आणि आनंद घेऊन आपल्या शेतकरी बांधवांनी संस्कृती पण जपली आहे. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर आज फक्त आपले शेतकरी बांधवच आपल्या जुनी संस्कृती, जुन्या परंपरा आज जपत आहेत. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. येळकोट येळकोट, जय मल्हार.
देवा देवा कमाल भारी, मनाला प्रेमाची झाली बिमारी हो. हाय देवा देवा कमाल भारी, मनाला प्रेमाची झाली बिमारी. देवा देवा कमाल भारी, तुझ्यात दिसली दुनिया सारी हो. मोह माया सोडवेना, तूच देवा तारना. भक्त आले दर्शनाला, आज देवा पावना. आस जीवास लागे, उरात उठते वादळ भक्तीचे. ओढ प्रेमाची माझ्या मनास बोला गजर नामाचे. देवा देवा कमाल भारी, मनाला प्रेमाची झाली बिमारी. देवा देवा कमाल भारी, तुझ्यात दिसली दुनिया सारी हो.
स्वप्न सारी गोड झाली, प्रीत वेडी सांज तू.
सावरेला जीव वेडा, दे मनाला साध तू. आस जीवास लागे, उरात उठते वादळ स्वप्नांचे.
ओढ प्रेमाची माझ्या मनात क्षण हे तुझ्यात झुरण्याचे.